गुड मॉ गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत आणि माझी देवपूजा दाखवते तुम्हाला. देवपूजा केली मैत्रिणींनो, मी आज लवकरच सुटले होते. देवपूजा केली आणि काल मैत्रिणींनो गौरी विसर्जन होतं, तर त्याच्यामुळं काल थोडं हे झालं, उशीर झाला, बाहेर हळदी कुंकाला हे जाण्यात आलं माझं, त्याच्यामुळं खूप गौरी विसर्जन रात्री तरी मला दीड वाजला होता. अर्ध काढले मैत्रिणींनो, दीड वाजला होता. आता हे थोडं राहिले काढायचं, आता हे मी आवरून घेईल आता थोड्या वेळाने. मग बायका काय म्हणल्या, तुम्ही फक्त हे करा मैत्रिणी, लक्ष्म्या जरी तुम्ही हे केल्या तरी पण जमतंय म्हणल्या, बाकीचं उद्या केलं तरी जमतंय. चला मग गणपती बाप्पाची आरती घेऊत आपण. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची, जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनतीनु चरणी घागरिया, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा, त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकलपरस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हे देव बाप्पा, आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव. चला मैत्रिणींनो, आमची माझी आरती तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.